नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात दोन मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत अशा महिलांना दरमहा रक्कम मिळणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या दोन मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. ते घोषणा कोणकोणत्या आहेत आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही कोणीही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली तेव्हापासून पोटदुखी सुरू झाली. म्हणावे चुनावी जुमला आहे, निवडणुकीपुरतं आश्वासन आहे आणि एका पैसे येणार नाहीत खात्यात.
रेकॉर्डिंग चालू आहे.
परंतु तुम्हाला माहित आहे की आम्ही तुमचे भाऊ जे आहोत हे दिलेला शब्द पाळणारे आहोत, दिलेला शब्द पूर्ण करणारे आहोत. आणि आम्ही शब्द दिला होता राखी पौर्णिमेच्या अगोदर दोन दिवस हे पैसे माझ्या बहिणींच्या खात्यात जातील. त्या दोन दिवसाच्या अगोदर पासूनच माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जाऊ लागले. मला सांगा, तुमच्या खात्यामध्ये किती माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे आले त्यांनी हात वरती करा. हे विरोधकांनी चित्र पाहावं. हे मीडियावाले माझे बांधव जे आहेत, लाडके पत्रकार, त्यांनी बघा हे आणि हे जरा दाखवा विरोधकांना. विरोधक कुठून पाहत असतील, टीव्ही मध्ये लपून बघत असतील, छपून बघत असतील, त्यांनी हे चित्र पाहावं. हे खऱ्या अर्थाने एक माझ्या बहिणींची शक्ती आहे, ही आदिशक्ती आहे. आणि या योजनेला आज ज्यांच्या खात्यात पैसे आले नाहीत तुम्ही काळजी करू नका. अकरा लाख बहिणींचे फॉर्म भरले आणि आठ लाख बहिणींचे पात्र ठरले. मी जिल्हाधिकारी आणि सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि जे तीन लाख उरले ते जिल्हाधिकारी म्हणाले येत्या आठवडाभरात त्यांची पात्रता होऊन जाईल, म्हणजे त्यांच्याही खात्यात पैसे जमा होतील. मला वाटतं नाशिकने देखील रेकॉर्ड केलाय, अकरा लाख बहिणींचे खात फॉर्म भरलेत आणि आठ लाख बहिणी पात्र ठरल्या. तीन लाख बहिणींची आता पात्रता होईल. आणि म्हणून आज विरोधकांच्या पोटात दुखलंय, या योजनेचा खोटा प्रचार.
सुरू आहे. पण आज तुम्ही त्यांना चोख उत्तर इथं एवढी गर्दी करून दिलेलं आहे. विरोधकांचे तोंडात खऱ्या अर्थाने त्यांचे दात घशात घालण्याचं काम आपण केलंय. खरं म्हणजे एक कोटी चाळीस लाख माझ्या बहिणींनी फॉर्म भरले, त्याच वेळेस विरोधकांचे चेहरे काळे ठिक्कर झाले. कारण बुरी नजर वाले तेरा मुंह काला म्हणतात, तसं काळं तोंड तुम्ही केलं, कारण तुम्ही त्यांच्या दिशाभूल करणाऱ्या वक्तव्यावर लक्ष दिलं नाही. सरकारवर विश्वास ठेवला तुम्ही आणि फॉर्म भरले. आणि आपल्याला मी सांगतो, ज्या बहिणींच्या खात्यात पैसे आले नाहीत, ऑगस्ट एकतीस ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरले नाहीत, पात्र नाही झालं, सप्टेंबर मध्ये तुमचे फॉर्म भरले तरी सुद्धा जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे तिन्ही महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार म्हणजे होणार.